मुंगसे येथील स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयातील प्राध्यापक तोफेल दाना यांना पीएच.डी. पदवी मिळाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. मुंगसे स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात कार्यरत असणारे प्राध्यापक तोफेल दाना यांना पीएच.डी. पदवी मिळाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांनी प्राध्यापक तोफेल दाना यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय व भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता राजेंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य एम.बी. निकम उपस्थित होते. यावेळी प्राचार्य एम.बी. निकम यांनी प्राध्यापक तोफेल दाना यांना पीएच.डी. पदवी मिळाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक दीपाली पाचपुते यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.